तर पुढची महत्त्वाची बातमी, सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी तपोवनामध्ये साधुग्राम उभारण्यासाठी केल्या जाणाऱ्या वृक्षतोडीला पर्यावरण प्रेमींनी विरोध केलाय. या संदर्भामध्ये आता मंत्री नितेश राणेंनी वादग्रस्त पोस्ट केली आहे. तपोवनमधल्या वृक्षतोडीची चिंता करणारे पर्यावरणवादी कधीच ईदच्या वेळी बकरी कापण्याला विरोध करताना दिसत नाहीत, तेव्हा गप्प का, हाच का सर्वधर्म समभाव, असा वादग्रस्त सवाल नितेश राणेंनी उपस्थित केलाय. त्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटण्याची देखील शक्यता आहे.
कारण की ईदच्या वेळी ज्या मोठ्या प्रमाणामध्ये बकरी ईद बकरीचे हे कत्तल होते, त्याच्यानंतर ते सगळं रक्ताचं पाणी सगळीकडे वाहत असतं, असं असंख्य वेळी आपल्याला उदाहरणं किंवा आपल्या मीडियामध्ये पण चालवलं जातं. पण तेव्हा हे पर्यावरण प्रेमी कधीच आवाज उचलताना आम्हाला दिसत नाही, कधीच बोलताना दिसत नाही की व्हर्च्युअल बकरी ईद करा, असं कधीच ऐकत नाही आम्ही. मग एका धर्माला एक न्याय आणि दुसऱ्या धर्माला दुसरा न्याय, हा कशाला? आता जसं झाडाला मिठी मारताय, चांगली गोष्ट आहे, झाडं जगली पाहिजे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून, ते बरोबर मुद्दा आहे. पण जसं झाडाला मिठी मारतायत हा तसं बकरीला काय जाऊन मिठी मारत नाही? हा साधा प्रश्न फक्त विचारलाय.
नाशिकच्या तपोवनामध्ये जी वृक्षतोड होतीये, या वृक्षतोडीच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्यकर्ते, वृक्षप्रेमी एकत्र आल्यानंतर या सगळ्यावरती आता राजकीय पडसाद देखील पाहायला मिळत आहे. नितेश राणे यांच्याकडनं देखील या सगळ्या प्रकरणावरती टीका करण्यात आलेली आहे. हे वृक्षप्रेमी ज्या वेळेला ईदमध्ये बकऱ्यांची कत्तल होती त्यावेळेला कुठे असतात अशा प्रकारचा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि या सगळ्यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत नाशिकमधले हेच ते वृक्षप्रेमी आहे जे गेल्या काही दिवसांपासून हा लढा देत आहे. दिवस रात्र एक करून हे सगळे लोक हे जंगल वाचवण्यासाठी, हे निसर्ग संपदा वाचवण्यासाठी एकत्र येत आहे. आपल्यासोबत राजेंद्र बागुल आहेत. ज्या पद्धतीचं स्टेटमेंट राणेंनी केलंय, काय प्रतिक्रिया तुमची यावर?
अहो, काय प्रतिक्रिया द्यायची त्यांना? त्या बकरीमध्ये आणि झाडामध्ये फरकच कळत नाही ज्या मंत्र्याला, त्याच्याबद्दल काय बोलायचं? बकरी काय ऑक्सिजन देते का? झाड ऑक्सिजन देतं. आणि हे जे डायव्हर्ट करायचा विषय आहे ना, हा फक्त बिल्डरांच्या घशामध्ये हा भूखंड घालायचा आहे, हे म्हणूनच आहे. पहिले निविदा रद्द करा, बाकी काही सांगू नका. एक झाड तुटणार नाही इथलं. नाशिककरांचा हा श्वास आहे आणि हा श्वास आमचा गळा दाबून जर कोणी बंद करणार असाल तर चालणार नाही. आणि किती विषय भरकटता आणि कुठलाही धर्म बिर्म याच्यात आणू नका. निसर्ग हाच आमचा धर्म आहे. हा जे जे पर्यावरणवादी आहे हे नाशिककर आहे आणि ते नाशिककर या विषयावर एकत्र आहे, सर्व धर्मीय एकत्र आहे, कारण त्यांना ही झाडं, हे वन, हा भूखंड वाचवायचा आहे. कोणत्याही पद्धतीने आम्ही बिल्डरच्या घशामध्ये जाऊ देणार नाही.
पण राणेंनी जी प्रतिक्रिया दिली त्याबद्दल तुमचं एक पर्यावरणप्रेमी म्हणून काय मत आहे?
साहेब, झाडं सावली किंवा ऑक्सिजन देताना जर धर्माचा जातीचा विचार करत नाही तर निलेश राणे कोण विचार करणार? त्यांना फक्त जात आणि धर्म याशिवाय काही दिसत नाही. त्यांनी कोकण भकास केलेलं आहे, महाजन साहेबांनी जळगाव भकास केलं आहे, आता नाशिक भकास करायचं आहे त्यांना. आणि नाशिककर हे होऊ देणार नाही. आम्ही सर्व एकजुटीनं सर्व पक्षीय सर्वधर्मीय लोक लोक नाशिक हे तपोवन वाचवण्यासाठी एकत्र आहोत. मागच्या वेळेस कुंभमेळ्याच्या वेळेस पलीकडं होतं साधुग्राम, एक पन्नास फुटाच्या जागेवर आहे, रोडच्या पलीकडं साधुग्राम होतं. आता साधुग्राममध्ये काय आहे, तिथं मोदी ग्राउंड झालेलं आहे आणि त्याच्या बाजूला एस टी डेपो झालेला आहे. ते साधुग्राम मोकळं करा, ती साधुग्रामची जागा आहे मागच्या वर्षीची.
आपल्यासोबत आणखी काही पर्यावरणवादी पर्यावरणप्रेमी आहे, ज्या पद्धतीने राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय आणि हा विषय भरकटवण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप केला जातो, तुमची या सगळ्यावरती काय प्रतिक्रिया आहे?
इथे सर्व धर्माची सर्व धर्माची लोक येतात, कारण त्यांना इथल्या निसर्गाबद्दल प्रेम आहे, नाशिक नाशिकवर प्रेम आहे आणि सर्वांना असं वाटतं की एवढी झाडे, एवढं जंगल जर तुटल्या गेल्यानंतर इथे हे सर्व भकास नाशिकचं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही आहे. तर आमची भूमिका अशी आहे की निसर्ग हाच आमचा धर्म आहे आणि हे वृक्ष हाच आमचा धर्म आहे. त्यामुळे आम्ही कधी कोणाला असं विचारत नाही की तुमची ना जात काय, तुमची जात काय, कारण हे सर्व येणारे इथे वृक्ष निसर्ग प्रेमीच आहे. आम्ही एक महिना झाले आहोत, आम्ही सर्व वृक्षप्रेमी इथे ह्यासाठी जीवाचं रान करत आकांत आहे, हा आमचा आकांत आहे, हा जनतेपर्यंत पोहोचवावा अशी आमची नम्र विनंती आहे.
एकूणच राणेंचं जे स्टेटमेंट आहे हे पर्यावरण पर्यावरणवादी जे आहे, पर्यावरणप्रेमी तुमच्यासारखे जे आहेत त्यांच्याच एकूण कारभारावर, त्यांच्या कामकाजावरच संशय निर्माण करणारं, त्यांच्यावर आक्षेप घेणारं अशा पद्धतीचं स्टेटमेंट आहे. तुमची या सगळ्यावर काय प्रतिक्रिया आहे?
खरं म्हणजे ह्याच्यात नवल काहीच नाही आहे, कारण हे त्यांचा प्रत्येक वेळेस त्यांचं असं ठरलेलंच असतं की कुठलीही प्रश्न सोडवायचा असेल तर त्या प्रश्नामध्ये धर्माची सरमिसळ करायची. खरं म्हणजे हा पर्यावरण हा एक धर्म आहे, हा धर्म आहे ना, वृक्ष निसर्ग हा आपला धर्म आहे आणि मनुष्य धर्म हा आधी पाळला पाहिजे आपण.